250 रुपयाला केक. अच्छा, 60 आहे 200. कोळंबी बिर्याणी आहे 300. तोरण विथ 100 रुपयाला. कोंबडी वडे बघा 250, 50 रुपयाला आहेत.
100 रुपयाला जोडी आहे.
हे पण 100ला. कितीला? अच्छा, हे अजवा किती आहे? किती आहे काय? 350, 300 रुपयाला आहे.
शेटकडे गेले.
हे बघा 280 ला हिरवं चिकन, 480 ला किती पीस? अच्छा, वांग आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आलोय भांडूप वेस्टला, कोकण नगरमध्ये सुरू आहे कोकण महोत्सव. शेवटची तारीख आहे 9 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 ते 11 वाजेपर्यंत आहे. इकडे आपल्याला आहे ना खूप स्टॉल बघायला मिळतात. म्हणजे बघायला गेलं तर इकडे 100 पण स्टॉल आहे. तर आपण त्यामधले जे काय आहेत ना रिपीट रिपीट ते काय कव्हर करणार नाहीये. म्हणजे आपण सिंगल सिंगल स्टॉल दाखवणार आहे, पुढचे आपण सगळे स्टॉल दाखवणार आहे. तर नक्की व्हिजिट करा. आणि माझ्यासोबत आहे सोनू काळे.
येस, आणि अक्षय कांबळे यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि यांचं चॅनलच बघा.
चला मग आपण सुरुवात करूया का आता?
सुरुवात करूया, चला.
चला, थोडासा एन्जॉय करता करता आपण सुरुवात करूया. हा, इकडून जत्रा स्टार्ट होते. हे बघू शकतो आपण, 3 ते 4 रो आहे. फर्स्ट, सेकंड आणि तिकडे थर्ड आहे. या साईडला फूड स्टॉल आहेत. तर सुरुवातीला ते बघा, या ताईंचा स्टॉल आहे. नमस्कार ताई. हे बघा, खूप छान असे हेअर ॲसेसरीज आहे सगळे.
हो, हेअर ॲसेसरीज आहे.
हे बघा, खूप मस्त आहे. हे कितीला आहे?
हे सगळे हँडवर्क आहे. म्हणजे हे 50 रुपये.
सगळे हँडमेड आहेत. कितीला आहे? 50 रुपयाला आहे ते.
हे 50 रुपये.
हे पण 50 रुपये, पण 50. हे कितीला आहे सिंगल?
हे 30 रुपये.
हे 30 रुपये. हे काय आहे?
हे मॅक्सी पण आहे.
अच्छा, कितीला आहे ते?
हे 60 रुपये.
60 रुपयाला आहे.
हे सगळे 20-20 रुपये.
अच्छा, हे 20-20 रुपयाला आहेत. हे दाखवा.
सुगंधी गजरा.
अहो, सुगंध आहे
हो, 2 वर्ष राहतो, टिकतो सुद्धा.
2 वर्ष सुगंध राहतो हा. सुगंध छान येतो. कितीला आहे?
हे 60 रुपयाला.
60 रुपयाला.
मोठा गजरा आहे म्हणजे.
छान मोठा गजरा आहे तो पण.
ही एक आहे डिझाईन, हे बघा, ही 60 रुपये. अशी डायरेक्ट
अच्छा, 60 रुपयाला ही. छान छान, सुंदर.
60 रुपयाला आहे.
Thank you. पहिला स्टॉल आहे गेटवरती आणि हा जो स्टॉल आहे इकडे आपण बघू शकतो. बघा, रांगोळी आहेत, सगळे रेडीमेड रांगोळी आहेत ना, हँडमेड आहेत.
हा, हँडमेड.
अच्छा, कोणी बनवलंय?
हा, मी स्वतः बनवते.
तुम्ही स्वतः बनवतात? अरे वा, छान.
असं तोरण.
दाखवा बरं तोरण. तोरण विथ लटकन आहे काय? कितीला हा सेट?
पूर्ण सेट आहे हा.
कितीला?
हा 1500चा सेट आहे.
1500चा. अजून तोरण आहेत काय?
त्याच्यामध्ये जर अजून वेगवेगळे आहे डिझाईन, जसं तुम्हाला हवं तसं कस्टमाइज करून मिळेल.
स्टार्टिंग काय प्राइस आहे तोरण मध्ये?
स्टार्टिंग 400 पासून पुढे आहे.
400 रुपयापासून आहे. एक 400चा बघू शकतो का?
नाही, आता 400चं आता आहे नाही, 100 रुपयाचं आहे दाखवा.
अच्छा, 100चा दाखवा मग. हे बघा, हे 100 रुपयाचं आहे. काय लटकन आहे का तोरण आहे ते? अच्छा, तोरण आहेत काय? ओके, हे 100 रुपयाला आहे. आता आपण रांगोळी बघा, हे बघा पावलं बघा, कितीला आहे ते?
हे 150 रुपये.
150 रुपयाला.
हे छोटे आहे ते 50 रुपये.
अच्छा, हे 50 रुपयाला आहेत. छान.
परत असे दिवे आहेत, हे दिवाळीमध्ये खूप जात होते.
हे कितीला आहे?
हे जोडी घेतली तर ही 60 रुपयाला एक पडते, 120ला जोडी आहे.
120ला जोडी आहे.
हे 150 रुपयाला जोडी आहे.
ही 150ला जोडी आहे.
परत ही कमळाची फुलं आहेत, फक्त 150 रुपयाला एक सिंगल.
अच्छा, 150ला सिंगल.
हां, त्याच्यामध्ये बरंच आहे. जर मोठी डिझाईन हवी तशी मोठी डिझाईन पण कस्टमाइज करून मिळते.
अरे वा, कितीला आहे मोठी?
ही मोठी 1200ची आहे.
1200 रुपयाला. आणि ही दाखव इकडे काय मोर आहे काय?
हो.
छान. कितीला आहे मोर?
त्याच्यामध्ये हा 800 रुपये.
800 रुपये.
त्याच्यामध्ये जशी डिझाईन हवी तसं कस्टमाइज करून मिळेल.
अच्छा, म्हणजे तुम्ही कस्टमाइज पण करून द्या. कार्ड आहे?
हो, कार्ड आता सध्या जस्ट लावतोय आम्ही, उद्या कार्ड नंबर सांगू शकता.
अच्छा, काय नंबर?
माझं शॉप आहे इथे भांडूपमध्येच, कोकण नगरला.
हा नंबर. ओके ओके.
शॉपमध्ये भरपूर गोष्टी अशा आहेत ना की मी कस्टमाइज करून देते.
अच्छा, म्हणजे कस्टमाइज पण करून देता.
अनु क्रिएशन नाव आहे माझ्या शॉपचं.
शॉपचं नाव आहे अनु क्रिएशन. आणि नंबर सांगा ना मला.
90 820
थांबा थांबा, एक एक म्हणजे मी पण रिपीट करेन, तुमचा आवाज येणार नाही.
820 72103.
9082072103. अच्छा, हा यांचा नंबर आहे.
अनु क्रिएशन,
तर काय असेल तर तुम्ही यांना इन्क्वायरी करू शकता. चालेल, thank you thank you.
कोकण नगरला शॉप आहे माझं.
Channel द्या. हे बघा, हे आहे इकडे बिस्किटचे आहे. हे बघा, कसं रे बाबा पापडचं पॅकेट?
40ला एक, 100ला 3 आहे.
100ला 3, 40ला 1 आहे. हे केरला पापड आहेत ना?
हा,
हा, अरे खूप छान लागतात हा केरला पापड. कितीला ते?
सेम सेम प्राइस. पापड कोणते पण घ्या, 40ला एक, 100ला.
अच्छा, 100ला 3, 40ला 1.
हा, हे फ्रायम्स आहेत आपले.
आणि इकडे
हा, हे तुम्हाला व्हेरायटी ऑफ फ्लेवर्स मिळतील. हे 20ला एक येणार, 50ला 3 येणार.
50ला 3, 20ला 1.
हा, 20ला एक, 50ला 3. तुम्ही कोणते पण 3 फ्लेवर घेऊ शकता. बाकी आपली इथे गव्हाची बिस्किट्स आहेत.
हा, हे गव्हाचे बिस्किट
त्यात तुम्हाला 2 फ्लेवर येणार. एक जे राऊंड शेपमध्ये आहे ते गहू रवा कोकोनट आहे, जे हार्ट शेपमध्ये आहे, ते गहू आणि रवा आहे.
कितीला आहे डब्बा?
हा डब्बा येणार तुम्हाला 500चा आहे. आपल्या कोकणी लोकांसाठी ऑफरमध्ये 550, 500चा 350ला आहे.
अच्छा, 350 रुपयाला किती किलो आहे पण ते?
हा 1.25 किलोचा जार आहे. आणि जर तुम्हाला टेस्टिंग पॅक हवा असेल तर 100 रुपयाला पाव आहे.
1.25 किलो. अच्छा, 100ला पाव.
पाव.
चालेल, thank you. हे बघा, इकडे आहे पुण्याची मस्तानी. या साईडला आहे बघा, हे आहे गणपती बाप्पा मोरया. इकडे बघा, हे ज्वेलरीच आहे. या स्टॉल वरती थोडं लाईट्स कमी पडतात या. नमस्कार, लाईट्स खूप कमी पडतात हे.
हा, लाईट्स कमी आहे ते त्यांना सांगितलं.
लाईट्स बोललो. कितीला आहे जोडी?
ते पण
50 रुपये.
आणि मोठे?
सगळे कुठले घ्या 50.
अच्छा, कुठले घ्या 50 रुपये.
फक्त हे जे आहेत ना 100 रुपये जोडी.
कुठले दाखवा. अच्छा, हे बघा 100 रुपयाला, सुंदर.
ते हिरवे पण आहेत.
हे पण 100ला. अच्छा,
जागा शॉर्ट असल्यामुळे
बरोबर, जागा कमी आहे ना.
ऑक्सिडाईजचं तर खूप कलेक्शन आहे, मी लावलंच नाही ऍक्च्युअली.
अच्छा, ऑक्साईडचं खूप कलेक्शन आहे काय? कितीला आहे?
आतमध्ये लावायला जागा नाही. 200-200 रुपये सगळं विथ इयरिंग आहे सगळे.
अच्छा, 200-200 ला आहेत काय? अच्छा, विथ इयरिंग.
200-200.
हे काय आहेत?
नोज पिन नथ
नथ आहेत. कितीला आहे ती?
100 रुपये कुठलीही नथ.
अच्छा, कुठलीही नथ घ्या 100. हे बघा डिझाईन तुम्हाला दाखवतो, पॅटर्न. कुठलीही नथ घ्या 100-100 रुपयाला आहे. त्याला छान छान असे दाखवा. हे बघा, हे बघा 100 रुपयाला फक्त. सुंदर आहे हो, एकदम नाजूक छान दिसतात हे 100-100ला.
हो, नाजूक एकदम ना, सगळ्या प्रेसवाले आहेत.
सगळ्या प्रेसवाले आहेत ना?
हा, या नोज पिन सगळ्या 50-50.
अच्छा, हे बघा नोजपिन आहे सगळ्या 50-50 रुपयाला.
ऑक्सिडाईज, डायमंड, गोल्डन.
सुंदर छान. हा स्टॉल इकडे यांचा बघितलं एंट्रीलाच आहे. चालेल, धन्यवाद, thank you. हा मुखवासचा स्टॉल आहे बाजूला. इकडे बघू शकतो हे लोणच्याचा स्टॉल आहे इकडे. हे बघा इकडे पापड, इकडे मसाले. हे बघा यांच्याकडे मसाले आहे, घाटी मसाला आहे. त्याचा प्राइसिंग काय आहे इकडे? कितीला आहे पॅकेट? 30 रुपयाला घाटी मसाला. काळा मसाला कितीला आहे? 50 रुपयाला पॅकेट आहे. जसं मच्छी कढी मसाला आहे.
पॅकेट 50.
अच्छा, सगळी 50 रुपयाला आहे. मटन मसाला आहे, इथं गरम मसाला आहे, आगरी मसाला आहे, A1 Agri मसाला आहे आणि A1 Malvani मसाला आहे आणि अस्सल मालवणी मसाला पण आहे. 50-50 रुपयाचे पॅकेट आहे. तुम्हाला जर अर्धा किलो आणि 1 किलो मध्ये क्वांटिटी पाहिजे असेल तर ते पण आपल्याला बघायला मिळतात या स्टॉल वरती. आणि इकडे बघा आता हा खेळणीचा स्टॉल आहे, हा खेळणीचा झाला. आणि इकडे बघा खूप सुंदर असं बघा धूप, की होल्डर आहे.
नाही, ही आहे ती बोलतो.
अच्छा, हे कितीला आहे?
450.
450. आणि की holder Same 450.
Same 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 cost. हा वाला 250ला आहे.
ही कितीला आहे पाटी?
300.
300 रुपये.
ते वन टाइम यूज, कधी खराब नाही होणार.
अच्छा, दाखवा, सुंदर. कितीला आहे शुभलाभ?
250 रुपयाला जोडी.
जोडी ना 250.
हो.
घेतली काही घेतली.
छान आसन आहे, स्टेप आहेत, चौरंगी आहेत.
हे बघा ना लावायला.
कितीला आहे?
250ला.
250. या. अच्छा, ठीक आहे.
हे बघा, हे खेळणीच आहे. सेल सेल 120 रुपयाला खेळणी आहे त्या. तर यातली कुठलीही खेळणी घ्या, 120 रुपयाला आहे. सगळे 120 रुपयाला खेळणी आहे. या साईडला आहे बघा कोमट पाणी, मध, लिंबू, वजन कमी होते, रक्त शुद्ध होते, पचन प्रक्रिया सुधारते. यामध्ये आपल्याला हे बघा, हे आहे हनी बीन्स. हे कुठला?
रेग्युलर.
अच्छा, हे अजवाईन.
हा रेग्युलर.
हा रेग्युलर कितीला बॉटल आहे त्या?
हा रेग्युलर घेता 280ला आहे.
280ला.
हो, अजवाईनचा 240ला, हे 280, कडुलिंब जांभूळ 330.
अजवाईन 240, तुळशी 280. अच्छा, कडुलिंब जांभूळ आणि 330. ही बघा, ही पेटी बघा, कोकण मार्ट, हे कोकण मार्ट आहे. तांदूळ पीठ 50, मालवणी वडे पीठ 80, घावण पीठ 60, स्पेशल कुळीत पीठ 80. हे कुळीत पीठ आहे हे 70 रुपयाला. आणि पॅकेट कितीचे आहे ते?
ही पाव किलो आहे, अर्धा किलो आहे.
अच्छा, हे पाव किलोचे इकडे छोटे आणि हे अर्धा किलोचे पॅकेट आहे.
श्रावण पीठ
हे नाचणी पीठ पण 60 रुपयाला आहे, अर्धा किलो आहे.
अर्धा किलो आहे.
डांगर पीठ आहे ते किती? 40 रुपयाला आहे, 100 ग्रॅमचं आहे.
40 रुपये 100 ग्रॅम.
आणि गावठी हळद आहे 100 रुपयाला पाव किलोचं पॅकेट आहे ते.
पाव किलो.
मध दाखवा जरा, गावठीमध्ये ना, कोंड्याच आहे.
गावठीमध्ये आहे, कोंड्याचं पाव किलो आहे,
थिकनेस बघा किती आहे.
प्युअर मध्ये आहे.
पाव किलो कितीला आहे?
पाव किलो 150 रुपये.
अच्छा, 150 रुपयाला पाव किलो. आणि जांभूळ रस 240 रुपये.
240 रुपये. अर्धा लिटर आहे.
अच्छा, हे अर्धा लिटर आहे काय?
हां, प्युअर ज्यूस आहे, ते मिक्सिंग काही नाही.
हे पण खेळणी या आहे साड्यांचं. काय मग, काय नवीन कुठली साडी?
सगळं नवीन आहे.
सगळं नवीन आहे. काय मग आपल्याकडे स्टार्टिंग काय प्राइस आहे?
640 पासून चालू आहे.
अच्छा, 640 रुपयापासून. कुठली 640ची?
640 से साड़ी चालू है, 840, 1000, सब डिफरेंट डिफरेंट रेट 1200।
अच्छा, एक दाखवा बरं साडी.
हाँ, ये 640 का है.
अच्छा, ही 640ची आहे. पारिजात फुलं आहे त्याच्यावरती. कलर पण मस्त आहे.
साड़ी आएगा, ब्लाउज पीस के साथ आएगा.
अच्छा, with blouse piece.
हाँ, विथ ब्लाउज पीस आएगा. ये सब अभी नया डिजाइन है, ये 840 का है.
अच्छा, ही रेड वाले 840.
हाँ, बटरफ्लाई वाला है. और साड़ी अभी सब नया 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 पैटर्न किया है. ये लीजिए, 1040 का है.
अच्छा, ही आहे जी हिरवी 1040.
ये पेंटिंग वाला आएगा 1000 का है.
ये हँड पेंटेड, ये 1000 रुपये.
एक अम्ब्रेला वाला है, ये 840.
अच्छा, अम्ब्रेला वाला 840.
हाँ, 840 का. कोई भी साड़ी लीजिए, 20% डिस्काउंट काट के मिलेगा.
अच्छा, कोणत्याही साडीवरती 20% डिस्काउंट.
20% डिस्काउंट काट के मिलेगा. ये Kantha work है,
चले, thank you. काथा वर्क
ये आसाम सिल्क के ऊपर है.
कितीला आहे काथा वर्क?
1280 आएगा आपका 1600 है, 20% लेस.
1280 आणि त्याच्यावरती 20% सूट. Thank you. हा मुखवासचा स्टॉल आहे बघा, इकडे आपल्याला मुखवास बघायला मिळतात आहे. या साईडला आहे जादूचा स्टॉल, हा जादूचा आहे. इकडे पापड आहेत. कसे ते पापडचे पॅकेट?
100ला 3.
100ला 3 आहेत. हे बघा किती फ्लेवर आहेत?
नाचणीचे नाही, सात नाही आहेत. सात फ्लेवर आहे.
7 आहेत.
हा, नाचणीच्या नळ्या आहेत, नाचणीचे पापड आहे, जिरा पापड आहे, कस्तुरी मेथी आहे, पालक मिरची आहे, ओवा जिरा आहे, लसूण आहे, मका आहे आणि तांदळाचे.
नाचणी, जिरा, मेथी, पालक मिरची, ओवा जिरा, लसूण आहे, मका आहे आणि तांदूळ आहे. ओके, कितीला बोलले तुम्ही?
100ला 3.
100ला 3.
बाबा मारेंगे हवा उड़ेगा ऐसे
सादर केला जाणार आहे. तरी सर्व नाट्यरसिकांनी आपण या नाटकाचा आनंद घ्यायचा आहे.
60 रुपीज़ का आएगा. लेने के बाद आपको भूत बना नहीं
अच्छा, 60 रुपयाला येते.
त्याचप्रमाणे अजून पुढील
छान.
ये ऐसा रोप आता
3 दिवस हा नाट्य महोत्सव या ठिकाणी सुरू राहणार आहे.
है, ऐसे में
आपल्या कोकणातील अनेक दशावतारी मंडळ या ठिकाणी ही कला
स्कूल में, बर्थडे पार्टी में कहीं.
इसका पप्पी लेना पड़ता है क्या?
सादर करणार आहे. आपल्या कोकणातील संस्कृती,
नहीं, आइडिया अपना बाहर के दिखाना
अच्छा, आइडिया दे रहा है तू.
कोकणाला हा महोत्सव कोकणातल्या
ओके ओके, मैं बोला ऐसा कर रहा है तू, मेरे को लगा. अच्छा, कितने का है?
आपल्या कोकणातला
150 का है.
150 रुपयाला.
महोत्सव या ठिकाणी
अजून कुठला जादू दाखव. नाही, थांबा थांबा, ते नवीन थांबा. हा.
ये खाली कवर है,
खाली आहे.
ये कार्ड है, कार्ड को फ्रेम करना
अच्छा, ते कार्ड आहे.
उत्सव परिवार, श्री समर्थ प्रतिष्ठान, श्री
ओके.
कवर फ्लिप साइड कुछ ऐसा कार्ड हमारे पास है.
गणेश मित्र मंडळ आयोजित, संकल्पना आणि संयोजक श्री किशोर
अच्छा, कार्ड तुझ्याकडेच आहे.
ये ऐसा
गोपाळ भरत, संयोजिका सौ सुप्रिया किशोर
कार्ड गायब.
ये इसके अंदर आ गया
भरत, वाचन प्रयोजक जयंत
अरे वा,
120.
चव्हाण यांच्या वतीने हा कोकण महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे.
120 रुपयाला. सुंदर सुंदर. किती असे जादूचे प्रकार आहे? काय टोटल काउंटिंग काय?
झालेल्या सर्व नागरिकांचे,
ये कार्ड है,
हा,
रहिवाशांचे मनपूर्वक स्वागत करून आपण या कोकण महोत्सवाच्या दुसऱ्या दिवसाची आज या ठिकाणी
कार्ड को ऊपर ऐसा नहीं आता, कार्ड 60.
60 रुपये दे.
सुरुवात करत आहोत.
माझी पोरगी तर घाबरेल, बाबा कार्ड कुठे गेलं.
सुरुवात
ये पूर्ण सेट आता है 200 में 5 मैजिक आता है इसमें.
समोर
अच्छा, कितीला आहे पूर्ण सेट?
200ला 5 मॅजिक
आपण सर्वांनी या नाट्यप्रयोगाचा आनंद घ्यायचा आहे.
अच्छा, 200ला 5 आहेत. छान छान, मस्त.
त्याचप्रमाणे आपल्या या कोकण महोत्सवात महाराष्ट्रातील
आणि हे जे चेहऱ्यावरचे भूताचे मास्क कितीला आहेत?
70 है, 70.
अनेक विभागातील ठिकाणाहून अनेक उद्योजक स्टॉलच्या माध्यमातून आपले खाद्यपदार्थ असतील,
70 रुपयाला. हे बघा, हे बिस्किट आहे तिकडे. कसे पॅकेट आहे बिस्किटचे?
60ला 1, 100ला 2.
60ला 1, 100ला 2.
त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गृहोपयोगी
आणि पोहे
100 रुपये पाव. पोहे 60 रुपये.
वस्तू असतील, त्या सर्व स्टॉलच्या
60 रुपये अर्धा. चकली
चकली 100 रुपये पाव.
माध्यमातून आपल्या
100 रुपये पाव.
मुगाची
आपण सर्वांनी या ठिकाणी आनंद आस्वाद
ही मुगाची आहे ना?
मालवणी.
घ्यायचा
वडापीठ आहे बघा, हे कितीला आहे? 90 रुपयाला अर्धा आहे.
उसका है
आणि इकडे बघा टेस्टिंग साठी ठेवलेले आहेत पापड सगळे.
भव्य दिव्य असा हा 28वा कोकण महोत्सव
दिसंबर में 5 से 14.
हे बघा, हे सगळे टेस्टिंग साठी पापड ठेवलेले आहेत, आपण टेस्ट पण करू शकतो.
दिनांक 29 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या काळामध्ये हा महोत्सव या ठिकाणी
कसं पॅकेट आहे ते पापडचे?
ते 60ला एक, 100ला दोन.
सुरू राहणार आहे.
100ला 2, 60 रुपयाला एक.
सर्व स्टॉल धारकांनी आणि
यातला कुठलेही घ्या, कोणतेही घ्या.
नाचणी, पोहा, लसूण,
उपस्थित असणाऱ्या
किती असे फ्लेवर आहेत?
13 फ्लेवर आहेत.
सर्वांनी आपण कोणत्याही प्रकारची जाळझूड
13 फ्लेवर आहेत ना. 13 फ्लेवर आहे. कुरडाई पण आहे,
कुरडई आहे,
होणार
साबुदाण्याचे पण आहेत
साबुदाण्याचे आहेत,
नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे.
आणि ते पण पापड आहेत. ते बघा,
आपल्या
खिचा पापड पण आहे
खिचा
मौल्यवान वस्तू आपण
तांदळाचा.
पापड पण आहे ना.
सांभाळायच्या आहेत.
Thank you.
त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा कचरा होणार नाही याची काळजी सुद्धा आपण सर्व नागरिकांनी आणि तसेच
बघा लाल पोहे, कोकम. कसं आहे कोकम? 150ला किती आहे?
पाव.
पाव किलो.
स्टॉलधारकांनी सुद्धा घ्यायची आहे.
भाजलेले काजू फ्राय केल्याशिवाय
पुढील सर्व दिवस आपण या महोत्सवात स्वच्छता आणि सर्व गोष्टींचं पालन आपण करणार आहोत.
आपण मुखवाचा स्टॉल आहे इकडे. काय बोलतात?
काय नाही बा.
स्वच्छता असेल आणि सुरक्षितता असेल या सर्व गोष्टींचं पालन आपण या महोत्सवाच्या दरम्यान करणार आहोत.
मस्त मजेत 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 मजेत. किती आहे मुखवाचे असे प्रकार? किती प्रकार किती मुखवाचे? 134. बापरे, 134. आणि हे बघा, हे लोणचं बघूया आपण. लसूण लोणच्यामध्ये किती प्रकार आहेत?
लोणच्यामध्ये 20 आहे.
20 प्रकार आहेत ना.
या
हे कुठलं आहे? कैरी, अख्खी कैरी आहे काय?
हे अख्खी करी, भरलेली करी, मिठातली कैरी.
श्री कलेश्वर पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ नेरूळ, तालुका कुडाळ
अच्छा, आणि अख्खी मिरची भरलेली.
27 प्रकार आहेत.
यांच्या वतीने सुंदर असा नाट्यप्रयोग या
27 प्रकार आहेत ना. हे बघा, हे लसूण,
लसूण आहे, सुका लसूण, ग्रेव्ही
ठिकाणी सादर केला आहे.
सुका लसूण आणि ग्रेव्ही लसूण.
लसूण, हळदीचं, आंब्याची, हे रेग्युलर आपला
त्याचप्रमाणे 1 तारखेला
अच्छा, हे हळदीमधले आहे काय?
हळदीमधला, हे रेग्युलर आणि हे सुका सुका आंबा.
नोव्हेंबर रोजी श्री बोर्डेकर पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग
अच्छा, तो सुका आंबा.
हा गावठी.
यांच्या वतीने सुद्धा हा दशावतार नाट्यप्रयोग सादर केला जाणार आहे.
छान. कसं आहे लोणचं मग?
2 नोव्हेंबर रोजी
100ला पाव.
100ला पाव.
श्रीगीता दशावतार लोककला नाट्यमंडळ कणकवली भोलवा यांच्या वतीने
ठीक आहे. तिकडे तो बघा, तो स्टॉल आहे हा बघा, टी शर्टचा आहे. इकडे आपल्याला डायरेक्ट टी शर्ट आपल्याला ना प्रिंट करून मिळणार आहे.
सर्व रसिकांनी आपण या नाट्य महोत्सवाचा आनंद घ्या, कारण दशावतार म्हटल्यानंतर आपल्याला कोकणात जावं लागतं, परंतु या महोत्सवाच्या निमित्ताने
हे बघा, हे टी शर्ट भावकी, गावकी आणि
गावठी, गावठी आणि
आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचं स्वप्न आयोजक
मीटिंग. कसं आहे टी शर्टची काय प्राइस आहे?
350 रुपये टी शर्टची प्राइस आहे.
श्री किशोर गोपाळ धुरत, आयोजिका
350 रुपये टी शर्टची प्राइस आहे.
कुठली साईज घ्या, 350 रुपये.
सुप्रियाताई धुरत यांच्या वतीने आपल्या सर्व भाविक वासियांसाठी
अच्छा, कुठली साईज घ्या, छोटी घ्या मोठी घ्या, 350. डबल एक्सेल आहे का?
डबल एक्सेल पण आहे सगळ्या.
अच्छा, डबल एक्सेल पण आहे.
सर्व रुचकर पदार्थ असतील, कोकणची संस्कृती असेल, कोकणची परंपरा असेल, ते जपण्याचं कार्य या महोत्सवाच्या माध्यमातून केले जाते.
बघा, हे पण छान आहे. पहा, घ्यायचे पैसे पडतील. अभ्यासाचं सोडून बोला. मोबाईलला माझी अच्छा सवय लागली आहे. छान छान, मस्त टी शर्ट आहे आणि कस्टमाइज पण आहे ना?
त्याचा आपण सर्वांनी आनंद आस्वाद घ्यावा अशी आपणास नम्र
हो, कस्टमाइज पण होतात.
ओके, चालेल, thank you.
विनंती.
आणि इकडे पण आहे बघा, इकडे पण हा कोकण प्रोडक्ट आहे. या साईडला पण आपण बघू शकतो. हे बघा, इकडे लाडू आहे. ते कसे अनारसे?
अनार 70 रुपये.
70 रुपयाला किती आहेत?
200
200 ग्राम. हे कडक बुंदीचे लाडू आहे, ते कितीला आहेत?
60.
60 रुपये. शंकरपाळ्याचं कसं पॅकेट आहे?
100 रुपये, 140 अर्धा किलो.
140 अर्धा किलो.
आणि हे बघा, हे मसाला आहे, नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही आहे इकडे. आणि ते टेस्टिंगसाठी आहे मला वाटतं. कसं पॅकेट आहे?
हे व्हेजचं 126चं पॅकेट 110ला येणार आणि नॉनव्हेजचं 135चं 120ला येणार.
अच्छा, व्हेज 110 आणि नॉनव्हेज 120. ते आता काय टेस्टिंगसाठी करतात हे काय?
हो, टेस्टिंगसाठी
बघा इकडे पिझ्झा अक्षय कांबळे. कसं पिझ्झा आहे?
60.
60 रुपये. आणि हे बटाट्याचं 70 रुपये.
70.
इकडे कुल्फी, त्या साईडला पण मुखवास, लोणचं. हे बघा इकडे ह्या एक गेम झोन आहे, बालनगरी आहे या साईडला. आणि बालनगरीमध्ये पण फुग्याचं बोलू शकतो. आता त्यांनी डीजे लावला म्हणून तिकडे जाऊ नाही शकत, कारण की गाण्याचा आपल्याला आहे ना, थोडासा इश्यू येतो. आणि हे बघा हे स्वीट्स आहे, हे स्वीट्स आहे. इकडे पण गेम झोन आहे. कुल्फी आणि हे लोणचे, कोकम सरबत. कसं आहे ते कोकम सरबत? 20 रुपयाला आहे ना. दाखवा जरा एक पॅकेट फक्त दाखवा मला. हे बघा हे असं आहे 20 रुपयाला.
तुम्ही आम्हाला टॅग पण करू शकता आणि आम्ही बल्क ऑर्डर्स पण देतो.
अच्छा, हे बल्क ऑर्डर पण देतात. काही जर असेल तर तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा.
पेज पण आहे अनंता फूड.
अच्छा, ते बघा ते त्यांचं ब्रँडचं नाव आहे अनंत फूड. कोकणी मेवा हाच आमचा ठेवा. अच्छा सुंदर. त्या पापड, हे बघा, हे बटाटा रोल. इकडे बघूया बघा दाबेली. दाबेली कितीला आहे? 30 रुपयाला आहे. आणि हे प्लेट
हे 60 रुपये.
60 रुपये. राईस
हे तिन्ही पण 60 आणि ड्राय
हे पण 60 रुपये. अच्छा, हे 60 रुपयाचे आहे. आता समोरच स्टॉल आहे मालवणी हॉटेल. आता मालवणी हॉटेल बघूया आपण इकडे. आता फूड मध्ये जाऊया जरा. आणि फूड मध्ये बघूया, बघा हे सगळे डिशेस असे मस्त रेडी केलेले आहेत. चिकनची कशी प्लेट आहे ही?
सुराज, सुराज, सुका चिकन वडे 300.
300 रुपयाला. याच्यामध्ये काय येणार अजून?
सुका चिकन हे सागुती वडे असेल.
साबुती वडे, चिकन, काय भात बीत येईल का?
हा, नाही नाही, फक्त सागुती वडे 300 रुपयाला असेल.
अच्छा, फक्त साबुती वडे 300 रुपयाला. आणि ही प्लेट कितीला आहे मग?
चिकन थाली शेटकडे गेले,
अच्छा, अजून सेटअप नाही. अच्छा अच्छा, सेटअप नाही.
लावतो सेटअप.
हा खेकडा बघा, खेकडा कसा आहे रे बाबा? खेकडा 250 रुपयाला खेकडा, बांगडा, कलेजी, हे बघा लॉलीपॉप. हा बांगडा कसा आहे? सिंगल 100 आणि पॉपलेट 300 रुपये. आणि हे बोंबीलचे 3 पीस 250 रुपये आणि लॉलीपॉप 200 रुपयाला किती आहे? 2 2 4 5. आणि हे कसं आहे किमा पाव आणि हे वजडी पाव 40 रुपयाला,
वजरी पाव, वजरी पाव.
40 रुपयाला. लॉलीपॉप समोरच आहे बघा, फालुद्याचं आहे. आणि इकडे जे आहे हॉटेल सिंधुदुर्ग, हे बघा या हॉटेलचं नाव आहे सिंधुदुर्ग. मस्त सेटअप लावलेला आहे यांनी, असं छान सेटअप केलेला आहे. बसाची अरेंजमेंट पण बघू शकता, हे बघा बसाची अशी अरेंजमेंट केलेली आहे. आणि चिकन थाळी आहे 280 रुपयाला, कोंबडी वडे आहे बघा 250 रुपयाला. हे बघा सुरमई थाळी 350, मटन थाळी आहे बघा 380. आणि बघा कोळंबी थाळी आहे बघा ती 350, वडे 70 रुपयाला 5 पीस आहे, सोलकढी आहे 40 रुपयाला. हे बघा जवळा फ्राय 180 रुपये, चिकन बिर्याणी आहे 200, कोळंबी बिर्याणी आहे 300, कोळंबी फ्राय बघा 280. हे बघा बोंबील फ्राय 4 पीस 250, पापलेट 350, सुरमई 250, बांगडा 100 आणि हे सगळं किमा 40 रुपयाला. तुम्ही कलेजी पाव घ्या 40 किंवा चिकन किमा पाव घ्या 40 किंवा जवळा पाव घ्या 40. हे बघा, हा आहे दादूस आगरी स्वाद. अरे वा, हे बघा किमा कसा आहे? किमा पाव 40 रुपयाला आहे. हे बघा हे काय हिरवं चिकन आहे का हिरवं मटन आहे? चिकन आहे. कशी प्लेट आहे?
एक मिनट मैं फोन करता हूँ. ग्रीन चिकन है, चिकन थाली है, प्रॉन्स थाली है.
कशी प्लेट आहे हिरवं?
ये 280 रुपये.
हे बघा 280 ला हिरवं चिकन. हे काय आहे?
चिकन थाली, रेगुलर चिकन थाली.
रेग्युलर चिकन थाळी कितीला आहे?
250.
250. आणि सुरमई थाळी 350.
350. हा मटन है, मटन थाली है.
ही मटन थाळी कितीला आहे?
380.
380. आणि हे कितीला आहे कोंबडी वड्याची थाळी?
कोंबडी वडे. 250.
250.
प्रॉन्स थाली है.
प्रॉन्स थाळी कितीला आहे?
400.
400. तेव्हा लॉलीपॉप कसे आहेत ते?
200 रुपये.
200 रुपयाला किती? 5 6.
6.
अच्छा 200 ला 6. आणि हे प्रॉन्स 250 रुपये.
प्रॉन्स 250 रुपये.
पापलेट कसं आहे?
पापलेट 400 रुपये.
400 रुपयाला. अच्छा थोडा अंधार येतोय. हिरवं चिकन, हिरवं जरा वेगळं आहे. हिरवं चिकन, खेकडा पण आहे. बसाची अरेंजमेंट बघू शकता. ते बघा अशी बसाची अरेंजमेंट आहे, छान बसाची अरेंजमेंट मस्त केलेली आहे, सुंदर. आणि हे बघा इकडे जर तुम्हाला पाहिजे तर फ्राय करून लगेच मिळेल तुम्हाला. तवा फ्राय पण आहे, लॉलीपॉप पण आहे, छान.
मस्त. या दादांचं आहे दादूस आगरी स्वाद. चला, धन्यवाद. समोरच बघू शकतो आपण स्टेज आहे. या साईडला आहे बघा, इकडे जर व्हेज खायचं तर हे बघा इकडे व्हेज आहे, मसाला पापड आहे, इकडे कोथिंबीर वडी पण आहे. मसाला पापड कसा ते 80 रुपये आणि कोथिंबीर वडी 80 ला किती पीस? 10 पीस 80 ला येणार. काय मोमोज 100 रुपये. अच्छा, पनीर मोमोज आहे, कुरकुरीत मोमोज आहे, फ्रेंच फ्राईज आहे. अच्छा, चला धन्यवाद. इकडे पण मंचुरियन आहे, राईस आहे, नूडल्स आहे, दाबेली आहे. समोर तो बघा तो स्टेज आहे, चकचकीत भरलेला स्टेज आहे. इथं आहे हिरकणी ग्रुप. पुरणपोळी 40 रुपये, मोदक 40 रुपये, आप्पे 50, थालीपीठ 50, कोथिंबीर वडी 50, हिरकणी स्पेशल कॉर्न चाट 50, पिझ्झा 100, प्लेन मॅगी 50, चीज मॅगी 70, रेजवान मॅगी 60, पाणी बॉटल 10. आणि हे बघा वडापाव कसा आहे? 20 रुपयाला वडापाव. गरमागरम भजीपाव, भजीपाव पण 20 रुपये. अच्छा, कांदा भजी 30 रुपये प्लेट, 30 रुपये प्लेट. इकडे तर बनतोय सेटअप आता होतोय. समोर आहे साक्षी महिला बचत गट, साक्षी महिला बचत गट आहे. इकडे बघा चाललंय बनणं. हे बघा, हे काय वांग, अच्छा वांग आहे. हे बघा हे चिकन, हे चिकन बनतंय. व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे ना इथं, व्हेज नॉनव्हेज दोन्ही या. आईस्क्रीम आहे, कुल्फी आहे. आणि तिकडे समोर आहे बघा, थोडासा तर मला वाटतं ना आवाज थोडासा स्पीकर चालू आहे, आपण जवळ होतो त्यामुळे आवाज थोडा कमी येईल. पण इकडे पण आहे बघा स्टॉल मस्त आहे. हा जवळ आता काहीतरी गरम करतोय, कलेजी गरम करतोय. आणि इथं आहे शिरवाळे. शिरवाळे कसं आहे? 100ला शिरवाळे. पुरणपोळी 50ला 2 आहेत. आणि मोदक 50ला 2 मोदक पण. अच्छा छान. वाजले 7. सेटअप कधी होणार? कर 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 कर, ठीक आहे चालेल. हे बघा, हे आता आपण सगळं काही बघितलंय. इथं कुल्हड पिझ्झा आहे, तोही स्टॉल आहे. समोर आहे बघा ज्यूस आहे. हे सगळे स्टॉल मी आता कव्हर केले. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.